मी कविता झुंझारराव माझी कविता सादर करीत आहे, तुझे येणे वळवाचा पाऊस जणू. तसं तुझं येणंच मुळी असतं वळवाच्या पावसासारखं, तसं तुझं येणंच मुळी असतं वळवाच्या पावसासारखं. गडगडाट करून यायचं पण बरसायचं मात्र हळुवार, चिंब भिजवून टाकायचं नखशिखांत देहाला मनाला. रे वळवाच्या पावसा तसा तू येतोस भुईच्या ओढीने, रे वळवाच्या पावसा तसा तू येतोस भुईच्या ओढीने, ही तृषार्त धरतीला सचैल भिजवतोस, शांत तृप्त करतोस. तुझं येणंच असतं, तुझं येणंच असतं तापल्या भुईला दाहकतेतून शीतलता देणारं. तुझं येणंच असतं तापल्या भुईला दाहकतेतून शीतलता देणारं. तू चातकही नाही का अशीच तुझी वाट पाहतो, थेंबर पाण्याची आस असते रे त्यालाही. तसा तो चातकही वेडाच अगदी माझ्यासारखा, तसा तो चातकही वेडाच अगदी माझ्यासारखा, आतुरतेने तुझी वाट पाहणारा. हो आहेच मी वेडी, हो आहेच मी वेडी, नाही विचार करत की नक्की तू आलास की मीच माझ्या विचारात भिजवून घेते स्वतःला. हो आहेच मी वेडी, नाही विचार करत की नक्की तू आलास की मीच माझ्या विचारात भिजवून घेते स्वतःला. हे सांग ना, खरंच तू आलास का रे, की हाही एक भासच तू आल्याचा? होय हेच खरंय, होय हेच खरंय, नाहीतर मी अशी आतून रीती कोरडी कशी असेन. होय हेच खरंय, नाहीतर मी अशी आतून रीती कोरडी कशी असेन. वरवर तुझ्या प्रेमाने मी निथळून गेले खरी, पण आत मन भरून गेलंय तुझ्या आठवात, मन भरून गेलंय तुझ्या आठवात. एकीकडे तुझी अनिवार्य ओढ लागली आहे, डोळ्यात प्राण आणून वाट पाहते रे चातकासारखी, डोळ्यात प्राण आणून वाट पाहते रे चातकासारखी. सांग माझ्या पावसा सांग, कधी येशील कधी बरसशील. सांग माझ्या पावसा सांग, कधी येशील कधी बरसशील. मी आसुसली धरा शांत करशील. सांग ना माझ्या वळवाच्या पावसा, सांग ना. धन्यवाद.